शेतीमध्ये जुगार आहे.
हां,
शेतीमध्ये लोक किती सुधारलेत, सुधारले ना, आत्महत्या केली असती का लोकांनी?
सुधरले. त्यांना तीच सांगतो आता वय तुम.
कामानिमित्त औषधी द्यायला जावंच लागते.
मी सायकल घ्यायचा विचार करतोय, सायकलने तब्येत चांगली राहील आपली.
ए, अजिबात नाही.
गाडी.
नाही, सायकलीवर तब्येत राहत चांगली ही.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तू आज तिकडच्या मळ्यात जाणार आहे का?
बापूला
नाही ना? मग ती कॅन तेवढं पाण्यात आणलं ते ठेवून घे. तसं येताना मी चालू वाडीला आता.
बर.
वाडीवरून येतो आणि पाणी घेऊन जातो परत.
माळ आहे ते जेव्हा ये की दुपारनं.
आज अयो.
मग कोणाला फोन केलता की मी सकाळी, नाही म्हणजे मला यायचं नाही.
हां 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 हां, बरं बरं बरं.
मग
मग मी येतो वाटलंच येताना.
हां, जेवण करून जाईल.
चालेल चालेल.
बापू
बापू गेला शाळेत, त्याला सोडलं आता गावात.
गेला.
इथं येतो वाडीवरनं जाऊन, काम आहे एक दोन तेवढी करतो आणि येतो.
बर.
आज स्वयंपाक असेल आता सगळा.
हां, मग काय तर
बरं बरं. मग आज काय मळ्यात जाणार नाही तुम्ही? बरं.
म्हातारा
ही रंडाच्या पानावर असं भात, दही भात आहे काय?
दही भात असतो. हां.
साखर हे नैवेद्य ठेवावा लागतो ना, असंच घे.
हम्म.
बरं. तर आपलं चालू आहे इथं पुरण वाटायचं, आईला मदत करू लागतोय. पहिलं पाट्यावर वाट्यावर
पाट्यावर वाट्यावर वाटायचं रो पहिलं, ती मला तर लय बरं वाटतं बघ, हे असलं नकोच वाटतं मला.
तसंच बरं आहे की ती तर अजून पाट्यावर वाट्यावरच वाटते, पण ते हात मोडल्यापासून जरा ते कटाळा करायला लागली
हम्म. पाटावर वाटाच बरं वाटतं बघ मला तर, ती नको वाटतं असलं.
ती.
कसलं नैसर्गिक किती छान. मी तर पहिल्या भाज्या सुद्धा पाट्यावर मुंबईला होता आम्ही, पाट्यावर वाटायची तिथं सगळा मसाला.
नाही तरी सुद्धा हा
हो, कोथिंबीर, खोबरं रोजची रोज, शेंगदाणा सुद्धा पाट्यावर वाटत होती. आता आणि तिची ती काय झालं, शीतल लहान होती, मग तात्यांनी काय केलं, कोणाचा शेजारी मिक्सर बघितला त्या मायडीचा, आणि त्यांनी आ- तिनं आली घरी, तिचं तिथं चालन म्हणून आपल्या घरात आणला आणि काहीतरी बारीक केलं, वाटतं शेंगदाणा बारीक केलं, ती एका सेकंदातच बारीक झालं.
सवय लावून घ्यायला पाहिजे त्याची. हा हा
आणि ती बघितलं की तात्या मिक्सरच घेऊन आलं.
हा हा.
<laughs> आ म्हणले हा, ती शेजारची मायडी.
होय, ती माया होती आहे ना.
आणि मग तिनं तिचं बघितल्यावर म्हणले, अरे चा ह्यानं लय बारीक होत आहे. ती बघायचं ना रोज मी पाट्यावर वाटायची ही, मग मग ती बारकी लेकरं ही, त्याने गेलं की मिक्सरच घेऊन आलं लगेच.
हा हा हा.
लोकांना सुविधा आवडते त्यांना, सुविधा सुविधा सुविधा.
हम्म. पण काय एवढी चव नाही लागत मिक्सरची, पण आता लागली सवय. आता काय करायचं, शेंगदाणा पटकीने बारीक करायचं की लगेचच भाजी करायची. मी पाट्यावर वाटायची, शेंगदाणा सुद्धा पाट्यावर वाटायची, खोबरं.
पहिल्या लोकांकडे टाइम लय होता का, आता टाइम नाही लोकांकडे,
हा, आता नाही टाइम लोकांकडे.
वेळ नाही.
खोबरं, कोथिंबीर, सगळं पाट्यावर, सगळं पाट्यावर वाटायचं.
इकडं उडीद टाकलाय वाळायला,
काय काय
उडीद चांगलं झालंय, मस्त आहे उडीद बी.
नमस्कार.
कपिल सुरवशे यांचं आगमन झालेलं आहे. मामा आले ते आमचं, आणि माऊली शेट पण आले ते. माऊली
काय होणार आहे सांग, मोठं झाल्यावर एस्ट्रॉनॉट होणार आहे म्हणावं मी.
काय होणार आहे म्हणजे?
एस्ट्रॉनॉट, चंद्रावर जायचं नील आर्मस्ट्रॉंग सारखं.
आला का मग काय जोरात आहे.
हा मग
हाय ते आता कमेंट जबरदस्त तुमच्यावर माऊली शेठ.
हा दाखव दंड छापून टाकला.
दंड टाकून टाकू, पहिलवान पण होणार आहे म्हणून उभा राहून.
उभं राहून उभं राहून.
हां
हा
हा
हे एक नंबर.
हा हात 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 इथला.
हा, हात हात हात.
हां ह्याला लावा कोल्हापूरला मग मामा,
हा,
हा
कोल्हापूरला लावायचं
हा
कोल्हापूरला टाकायचे का थोडे दिवस?
थोडे दिवस. म्हणजे काय, त्याला तिथंच खायचं प्यायचं शिक्षण सगळं तिथंच.
हा कोल्हापूरलाच लावायचं.
बर बर बर, जा मग कोल्हापूरला.
मग मोठाच्या मोठा गडी होईल.
हा? गडी अजून म्हणतोय क्रिकेट क्लब मध्ये पण जायचं म्हणतोय, पैलवान पण व्हायचं म्हणतोय.
मग
एकच कुठलं तरी, सगळं नाही जुळत लागा.
होय,
हां
महिन्याला वीस पंचवीस हजार खर्च कर.
एवढ्या पोराला कुठला एवढा खर्च? नाही नाही.
नाही आज जरा चौथी पाचवीत गेल्यावर आता काय लगे.
शिक्षण हे सगळं तिथं म्हणल्यावर.
हां जरा येतो खर्च.
हम्म.
मग बरे आहे का तब्येत मामा?
बरी.
तब्येत बरी आहे, पण जरा थोडस ताण लय पडतोय दुकानाचा बघ.
बरे आहे.
दुकानाचा
दुकानाचं कसलं ताण आहे?
अरे दुकान कशाचा त्रास आहे?
दुकानाचा त्रास आहे की थोडा तरी.
दुकान आहे.
चौदा चौदा घंटे ड्युटी आहे मला जवळजवळ
काय बसून तिथं नुसतं काय
हां
मग.
ड्युटी पण बसून आहे ना.
बसून आहे जागे
हा,
हा, बसून कसलं तिथं बसून आहे होय.
मग
आज नुसतं तेवढ्या पुरतं बसून आहे, पण ते बाकीचं झाडं भिजवायचं हे करायचं
ते काय
हम्म. ते काय नळे सोडले की झालं काम.
परत पोरं
कष्टाचं काम आहे का तुम्हाला?
नाही तात्या.
पोरं शाळेत सोडायचं कष्टाचं म्हणजे.
ओ किराणा मालाच्या दुकानात छटाकाला सुद्धा उठावं लागतंय. छटाक द्या.
आता मग त्यांना कुठं माहिती आहे, एक रुपयाच्या गोळीला उठावं लागतं दहा वेळा.
अरे पण गिरायक एवढं कुठलं गिराईक?
नाही, हाय गिरायक हाय बऱ्यापैकी येत गिरायक.
नाही नाही, गिरायक येतं आणि गिरायकाला माघारी लावा येत नाही.
हा हा हा
तुम्ही चॉकलेट द्या म्हणलं की रुपया चला उठा.
रुपयापासून गेलाय
आणि मग तिथंच बसायचं, तिथंच उठायचं, काय त्याला?
नाही नाही, ताण वाटतो. हाय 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 हाय, कुठलीही गोष्ट सोपी नाही हो.
त्रास आहे, ती काय सोपं नाही ती.
होय का बाई?
हा, बरोबर आहे.
हं.
<laughs>
ही दिसायला दिसतंय दगडापेक्षा इट मऊ.
हां
शेतीत कसं आहे, शेतीतल्यापेक्षा हे इट म्हणायचे एवढंच.
हा,
शेतीत उन्हात कामं करावं लागते, तसं इथं ऊन आहे तुम्हाला.
हा म्हणून म्हणलं दगडापेक्षा वीट मऊ एवढंच, दुसरं काय नाही
हां एवढं दुसरं काय नाही.
लय फरक आहे राव
फरक.
फरक आहे लय
शेतीतल्या कामात आणि तिथल्या.
हा शेतीच्या कामाला जास्त मग दगड म्हणलेच काय मी, आणि हे इट आहे,
दगडापेक्षा.
ईट आहे. हा कुठला बी धंदा करून जाणं.
काय फरक एवढाच आहे.
होय.
हम्म
हा, आणि आप्पांचं वय पण आता किती आहे तुमचं वय? सत्तर वगैरे एकाहत्तर?
आले तरी आले जवळपास.
हा, सत्तरीला गाठते काय?
हम्म
सत्तरीला गाठते मस्त पैकी. आम्हाला पण काहीतरी चमक दमक दाखवावी लागेल. आम्ही जातोय पण कामाला, आमचा आमचा खर्च भागवतोय. ऍडमिट केलं तर दहा बारा हजार रुपये खर्च झाला बरं का तरी त्याला आणि मा पुरीला आणि मला मिळून बारा तेरा हजाराच्या आसपास गेले की.
त्याला तिघाला
हम्म, मग आपला आपला खर्च आपण भागवायचा, त्यांना मागायचा नाही.
सातच क- किती दिवस झालं?
हा, तरी एक मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वीची घटना आहे.
हम्म, हम्म, हम्म.
श्रावण महिना, वातावरण खराब, हा असं आहे ना.
हा
हम्म, बायांचे पैसे घातले.
ह्यांनी लय घालवलं. ह्या साहेबांना ऍडमिट केलं तर
आता झाला जरा कडक आहे का नाही?
असं द्या.
तरी साहेबांना टू व्हीलर आणि फोर व्हीलर म्हणलं की एनर्जी जी ती अंगातलं की हे गाडी कुठली घ्यायची? थार.
था
क्षितिज सारखं आहे बघ सेम वातावरण तुझं. क्षितिज, हा क्षितिज पण थार घेणार आहे, तू पण थार घेणार आहे.
हा हा बस बंद केलं आम्ही त्याचं. कुठं जायचं गाड्या घेऊन आपण?
<laughs>
गाड्या घेऊन जायचंय कुठं? बरं, एक दिवस दोन दिवस जाऊ, परत ती गाडी आ, उभाच तिला शेडच बघावं मारावं लागणार आहे, उभाच करावं लागणार आहे शेड मध्ये.
उभाच करायचं मग असं आहे. त्याला म्हणाव, संदीप दादाला म्हणाव घे म्हणाव तू गाडी.
गाडी बिझनेस आहे, व्यापारी, रोज जावं लागतं इकडे तिकडे त्याला.
हा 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 नाही हो, ते कोणाला परवडतं माहिती आहे का?
हम्म.
कमीत कमी त्याचा इन्कम दीड लाख दोन लाख आहे. संदीप भगत सारख्या व्यक्तीला गाडी परवडू शकते. अरे आयुर्वेदाचार्य आहे ना.
तर तर काय
आपण जायचंय कुठं?
कुर्डवाडीला वगैरे काहीतरी कामानिमित्त औषधी द्यायला जावंच लागते.
मी सायकल घ्यायचा विचार करतोय. सायकलने तब्येत चांगली राहील आपली.
ए अजिबात नाही. नाही सायकलीवर तब्येत राहत चांगली ही विषय, पण कधी सायकल, कधी टू व्हीलर, कधी फोर व्हीलरचा वापर करायचा असं इमर्जन्सीला उपयोगी पडती गाडी.
गाडी गोड पडते घेऊ की.
आता पास झालंय म्हणावा. आता माऊली तुमच्यावर आहे कमेंट आता भारी भारी आहे. डॉक्टरला ते काय म्हणते दीक्षित डॉक्टरांना, दीक्षित डॉक्टरकडे एकदा नेलतं आजारी पडायच्या आधी दीक्षित डॉक्टरांकडे.
हा
तर डॉक्टरांना म्हणतो मी एस्ट्रोनॉट होणार आहे.
हम्म
दीक्षित डॉक्टर म्हणले जर आम्ही वाचलो तर भेटू परत, आणि आम्हाला ह्याच्या एवढा असताना बोलता सुद्धा येत नव्हतं डॉक्टर साहेब म्हणले.
हम्म. हा. पण ते डॉक्टर हुशार आहेत बरं का, लय लय तज्ञ मस्त आहेत, लहान मुलांचे डॉक्टर ना, लय मस्त डॉक्टर आहेत ते.
एस्ट्रोनॉट शब्द क्लिअर कट बोलते. कोण दीक्षित का?
हा तीच की.
हा हा आता जरा ही झाले, थकलेत, वय जास्त झालं त्यांचं.
एकदम वय बी झालं, थकले त्यांचे.
रेल्वेकडे होती की अगोदर.
रेल्वेकडे का?
हम्म.
नाही, डॉक्टरांचं आयुष्य म्हणजे नुसतं सेवा बरं का.
कोण
का माहिती आहे का, पैसे येतात, आपण म्हणतो पैसा पैसा, पण काय करतात त्यांना कुठं जाता येत नाही, येता येत नाही, टाइम टू टाइम.
हम्म.
सगळ्यात हुशार डॉक्टर कोण माहित आहे का?
हां.
अशोकजी वागळे. का माहित आहे का? त्यांनी कधी मेडिकलवाल्याकडून कमिशन खाल्लं नाही, कधी लॅबवाल्याकडून खाल्लं नाही, कधी एम आर लोकांकडून खाल्लं नाही. आता आजकालच्या डॉक्टरला तिघा तिघा जणांकडून चगळायला पाहिजे, पेशंट कडून पण.
ए गप ए बाबा, अरे तू काहीतरी बोल नको असं काय.
एडिटिंग करून काढ बाबा, बस का.
शेतीमध्ये जुगार आहे.
हा
शेतीमध्ये लोक किती सुधारले आहेत. सुधारले ना, आत्महत्या केली असती का लोकांनी?
सुधरले. त्यांना तीच सांगतो आता, वय तुमचं झालंय, म्हातारा झालाय तुम्ही, आता बंद करा, तर त्यांना
हा
तुम्ही रिटायर सरकारनं कशासाठी केलेलं आहे?
समजा नाही.
हा बर.
बसून आपलं खायसाठी.
बसून नाही, अठ्ठावन्न वयाला साठ वयाला त्याने का त्यांची कॅपॅसिटी मेंदूची किंवा शरीराची चालणी चालत नाही म्हणून ते रिटायरमेंट केले. पण ह्यांना ही आज रिटायर होऊन पंधरा वर्ष झाली तरी ह्यांचं शेतीचा उद्योग चालू आहे.
मी त्यांना तेच सांगतोय, तुम्ही आता नका करू.
सगळी तशीच म्हणते ती आम्हाला शेती करू नका. आम्ही करतच नाही, आम्ही करून घेतो लोकांना.
शेती करून घ्या, करून घेण्यात नुसतं उगाच जाण्या येण्यापुरतं आपली स्थावर मालमत्ता आहे तिची चांगली तुम्ही जोपासना करा.
हा, मग तसंच करतोय तसंच.
पण हे असल्या ओटाळ्याचा करू नका.
ठीक आहे, आता ही उडीद नीट करायचा एक ना एक दाणा.
आता काय ह्या उडदानी लय मातीत घातलंय बघ, ह्या उडदाचं नाव काढ.
मग शेती तशीच आहे मामा.
वर शेती मग सगळ्याच पिकाचं तसं आहे.
कष्ट किती आहे हो सांगा बरं, कष्ट आहे का नाही?
शेती शेतीमध्ये सरकार काही करू शकत नाही,
शेती कधीच, शेतकरी कधीच वर येणार नाही. मी लिहून स्टॅम्प पेपरवर देतो,
येणार नाही. आणि बारमाही त्रास शेतीला.
कारण शेती ही मूलभूत पाया आहे हो, बरं का. शेत धान्य
ती तेवढं बारकं ठीक एक होय रे.
शेती म्हणजे फक्त निव्वळ लहानपणापासून केलेला ज्यांनी उद्योग आहे आणि त्या शेतीला पूरक उद्योग ज्यांनी गाई म्हशी शेळ्या केल्या त्या ती सणासुदीला बोकड्या बिकड्या विकून कसं सण भागवतील ती लोकांची थोडी शेती चालती, आपल्यासारख्या चालत नाही.
हां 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 त्याचं हां नाही नाही, खरं आहे की.
हम्म. त्याला तू नीट बांध की जरा, ती नीट
बाय बांधले की बांधले,
दोन नीट बन.
थांब सुतळी घेते. नाही नीट बांधलेलं, नीट बांधलेलं नाही.
हो का बांधले की.
हम्म.
अजून एक ती ठीक आहे ती बी घेऊन जा.
हिंद बंद हिंद बंद.
ती ती परत येईल संदीप ना कोण जाता येता
असं
बरं आम्ही तेव्हा आलं म्हणजे घेऊन येतो.
हां नाही बघू जाता येता कधी. का कपिल तू ये की रे, ते औषध न्यायचं म्हणतोय की.
बरं बघू बघू तसं येतो एका दिवशी येतो.
हा आता झाला असतं मळ्यात मग.
नाही आता राहू दे.
आता नको उशीर व्हायला लागला तिथं मला
ह्यात डाळ नाही आहे बघ, ही तुरी
हा बरं बरं
बसावं लागतं दुकानात.
एकीकडं डाळ एकीकडे काढायची यातली काय.
बरं बरं नाही, चांगलं होतं म्हणून म्हणलं, चांगलं होतं
पीळ घाला बघतो थोडा, बस झालं
काय
औषध, चांगलं होतं.
हा
बस झालं.
होतंय आई काय
सुतळी होती की नाही?
सुतळीने बांध, सुतळीने त्याला नसतं सुतळी
आला पर तो आला तर
तर महाग आहे.
ती सुतळीने बांध, जाम बांध.
बरं बरं. माऊली या या, तिकडे जाऊ नका लांब हो.
जाताना बी
माऊली, ए माऊली,
मग
हा इकडे आजोबाला इकडल्या.
आय्या गोय आहे पप्पी लई गोय आहे.
तिकडच्या आजोबांना, आजोबांची पप्पी घे.
आजोबाला दे की. लय गुणाचा आहे बाबा.
हम्म, Very good.
हां चला. Kapil ये निवांत एक दिवशी, तुला
हा
हा येतो येतो,
औषध देतो. हा चाल.
जाऊ
डायरेक्ट वरच येतो तिकडे तुझ्या.
हा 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 चौकात जावा.
ये जेवण करून घ्या.
हा बाय.
काय म्हणलं? जाईल की
अलीकडल्या बाजूने जाईल का का नाही जाणार अलीकडल्या बाजूने?
अं, जाईल.
काय ओरडलं?
नाही काय कळलं मला बी. कुठं आहे? फोन आला काय? राहू दे, तू दे परत आल्यावर. आपलं हिरान राहिलं होतं, तुरीतली मेहनत करायची, ते चालू केलंय आता. इकडं भोपळ्याचा वेल केवढा आलाय, काय काय ह्याच्यावर तर आलंय बाबा, लय काय काय आलंय. भोपळा आलाय, जी माळचं वेल आलाय, रानभेंडी आली, पेरू, लिंब, अजून बरंच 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 काय काय आहे. वेल तर चार पाच प्रकारचं आलंय ते.
अशी सरी काढायला चालू आहे. जवळ घ्यायचं काय जरा?
हा का का
जवळ घ्यायचं का बरं राहू द्या, वाटतंय मला.
घ्यायचं का? घेऊ मग, चला आणा पाना. सावलीला हाय तवर आणा.
किती नंबरचा?
चोवीस नंबर पाना ना.
बर इकडे बघा, ह्या पक्षाचं घरट चालू आहे, गेला उडून.
काय बघतो सुग्रण?
आणि वाळलं गवत आणत नाही त्या, हिरवं गवत आणते ती पक्षी, हिरवं गवत आणते ती,
हा, हिरवच गवत आणते. हिरवं गवत ते ही वळतं ना, वाळल्यावर परत वळत नाही.
वळत पटकन विणायला येतं. हो का, इथं चालू आहे घरट,
पण त्यांची पिढी न पिढी ही कला त्यांची जपत आली आहे.
जपत आली.
हा,
मानव असा प्राणी आहे की फक्त <laughs> कला विसरत चाललाय, बदलत गेला.
सगळं बदलत गेला, बदलत. पहिलं काहीच राहिलं लक्षात बी राहिलं नाही लोकांच्या. जुनं साडी गाठ कशी बांधायची, टिपणी फिपणी सगळं बुडाला. आता क्वचित एखाद्याकडे टिपण, आणि थोड्या दिवसांनी सुतार पण राहणार नाही, कारण कुणी टिपण बनवतच नाही तर सुतार काय करणार.